नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गाई म्हशीच्या गोठ्यासाठी आता सरकार दोन लाख रुपयांचं अनुदान देत आहे. तर मग ऑनलाईन अर्ज यासाठी कसा करायचा ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या आपल्या शेतकऱ्यांकडे खूप सारी जनावरं आहेत, परंतु त्यांना राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय नसते. यामुळे सरकारनं त्यांच्या राहण्याची सोय म्हणून gay gotha anudan ऑनलाईन अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. तुम्हाला जर यासाठी ऑनलाईन अर्ज दाखल करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा मग महा डी बी टी पोर्टलवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल करू शकता आणि गाई म्हशीच्या गोठ्याचे दोन लाख रुपयांचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये येईल. तर मग आता हा अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्र हवी तर तुम्ही लिहून घ्या. सगळ्यात पहिलं आधार कार्ड, नंबर दोन रेशन कार्ड, नंबर तीन अर्जदाराचं शेतकरी प्रमाणपत्र, नंबर चार अर्जदाराच्या पासपोर्ट आकाराचे फोटो, नंबर पाच अर्जदाराच्या कुटुंबाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला, नंबर सहा अर्जदाराचं मतदान कार्ड, नंबर सात जन्म प्रमाणपत्र, नंबर आठ ग्रामपंचायतीचं शिफारसपत्र, नंबर दहा पशुधन पर्यवेक्षक, सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याद्वारे दिलेलं पशुधन प्रमाणपत्र आणि अर्जदार हा महाराष्ट्रातला रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यासाठी पंधरा वर्षांचा वास्तव्याचा दाखला देखील तुम्हाला तलाठ्याकडनं घ्यायचा आहे आणि तुम्ही ग्रामीण भागात राहायला असणं आवश्यक आहे हे लक्षात घ्या. म्हणजे ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे अशाच ठिकाणी हा अर्ज केला जाऊ शकतो. तर मग मित्रांनो, खाली दिलेल्या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही आत्ताच यासाठी अर्ज करू शकता आणि दोन लाख रुपयांचं गोठ्यासाठीचं अनुदान तुम्ही मिळवू शकता. हे अनुदान तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. मटेरियल खरेदी करण्यासाठी, त्यानंतर बांधकाम करण्यासाठी आणि त्यानंतर तुमचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर जेव्हा याचा सर्वे होईल त्यानंतर उरलेले पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर मग मित्रांनो, ही सहायता आता महाराष्ट्र शासन, शिंदे सरकार आपल्यासाठी करत आहे. तर नक्कीच तुम्ही हा अर्ज करून याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.